सध्या कर्जतमध्ये WhatsApp हॅकिंगच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्तींचे अकाउंट हॅक करून त्यांच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये असलेल्या ओळखीच्या लोकांकडून पैसे उकळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नुकतेच मराठा समाजाचे नेते anil bhosale, कर्जतमधील प्रसिद्ध उद्योजक anil kadu तसंच कर्जत नगरपालिकेचे अधिकारी अविनाश पवार यांचं व्हॉट्सअप अकाउंट हॅक झाल्याची घटना समोर आली आहे. हॅकर्सनी त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवरून बनावट संदेश पाठवून त्यांच्या मित्रमंडळींना आणि व्यावसायिक भागीदारांना आर्थिक मदतीसाठी पैसे मागण्याचा प्रयत्न केला. दरम्यान ही हॅकिंगची घटना ओ टी पी फिशिंगच्या माध्यमातून घडत असल्याचं सांगण्यात येत आहे. हॅकर्स व्हॉट्सअप खातं ताब्यात घेण्यासाठी विविध शकला वापरतात. अनेक वेळा ते बोगस लिंक पाठवून किंवा थेट ओ टी पी मागून अकाउंट हॅक करतात. एकदा का खातं त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर ते पीडित व्यक्तीच्या नावे त्याच्या संपर्क यादीतील लोकांना संदेश पाठवतात आणि तातडीने आर्थिक मदत करण्याची विनंती करतात. या स्क्रीनशॉटवरून आपण ते पाहू शकतात. तसेच हे हॅकर्स परराज्यातले असल्याचं समजतंय, कारण ते जो मेसेज पाठवत आहेत त्यातील संभाषण ते हिंदीत करताना दिसतायत. दरम्यान काही व्यक्तींना पैसे मागण्याचा मेसेज गेल्यानंतर anil kadu, anil bhosale आणि अविनाश पवार यांना त्यांचे मित्र आणि ओळखीच्या लोकांनी फोन करून तुम्ही पैसे का मागत आहात असा प्रश्न विचारल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी तातडीने त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तोवर हॅकर्सनी अकाउंटवर ताबा मिळवलेला होता. काही लोकांनी संशय आल्याने थेट संबंधित व्यक्तींशी संपर्क साधला, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान टळलं. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून कर्जतमध्ये WhatsApp हॅकिंगच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याआधीही अनेकांचं WhatsApp अकाउंट हॅक झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यात आता पुन्हा या घटनांमध्ये वाढ होत असल्याने ही बाब अधिक गंभीर बनली आहे. सायबर तज्ज्ञांनी आणि पोलिसांनी नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलंय. अशा प्रकारच्या हॅकिंगच्या घटनांपासून वाचण्यासाठी आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे ते समजून घेऊयात. कोणताही अनोळखी नंबर किंवा लिंकवर क्लिक करू नका. कोणालाही ओ टी पी, पासवर्ड किंवा संवेदनशील माहिती शेअर करू नये. व्हॉट्सअपवर टू स्टेप व्हेरिफिकेशन सुरू करा, म्हणजे तुमचं अकाउंट अधिक सुरक्षित होईल. आर्थिक मदतीसाठी आलेल्या मेसेजवर विश्वास ठेवण्याआधी संबंधित व्यक्तीशी थेट संपर्क साधा. संशयास्पद नंबर किंवा हॅकिंगचा संशय आल्यास त्वरित पोलिसांना कळवा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.